आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल अशी चमचमीत चटपटीत लसूणी मेथी आणि तीसुद्धा एकदम कमी घरच्या साहित्यात बनवून तयार होते. तर बघा, त्यासाठी मी एक वाटीभर मेथीची भाजी घेतली होती. तिचे म्हणजे वरचे पानं मी निवडून घेतले आणि तिला बारीक असं चॉप करून घेतलं स्वच्छ धुवून. आता कढईमध्ये एक पळी तेल घातलं, तेलामध्ये थोडंसं जिरं घातलं, जिऱ्याला छान तडतडू दिलं आणि त्याच्यामध्ये मी सात ते आठ लसूण पाकळ्या घातल्या, अख्ख्याच घातल्या. त्याला थोडंसं ब्राऊन रंगावर परतून घेतलं. परतल्यानंतर आता जी आपण कट केलेली मेथी होती ती टाकून दिली मी. जास्तसुद्धा बारीक कट करत करायची नाही, थोडीशी जाडसरच राहू द्यायची. आता तिला छान असं मिक्स करून दिल्यानंतर अगदी थोडंसं चवीपुरता मीठ घातलं. नंतर पण आपण ग्रेव्हीत मीठ घालणार आहोत म्हणून चवीनुसारच नॉर्मल असं मीठ घालायचं. छान अशी भाजी शिजवून घेतली. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे मी भाजलेले शेंगदाणे घेतले, दोन चमचा डाळ्या घेतल्या, दोन चमचे मी भाजलेले तीळ घेतली. आता याचं आपण छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला मिक्सरला मस्त बारीकसर पेस्ट करून घ्यायची याची. तुम्ही बघू शकाल की या पद्धतीची आपली पेस्ट हवी आहे, एकदम बारीक अशी. आता कढईमध्ये मी तेल घेतलं, तेल थोडं बरंच घालायचं कारण की अशा हॉटेल स्टाईल भाज्या जर करायच्या म्हटलं ना तर याला तेल खूप जास्त लागतं. आता तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलं, जिऱ्याला छान फुलू दिलं आणि एक मोठा साईजचा कांदा मी बारीक कट करून घातला. कांद्यासोबतच मी या ठिकाणी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या बारीक कट करून घातल्या. तुम्ही आधीसुद्धा टाकू शकता, पण मी कांद्यासोबत टाकलं कारण की शेवटपर्यंत याची चव अशीच राहायला पाहिजे म्हणून. आणि दोन मी अख्ख्या लाल मिरच्या घातल्या. कांदा छान पा ब्राऊन झाल्यावर याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो बारीक चॉपरने चॉप करून टाकला. टोमॅटो छान परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल मिर्च, एक चमचा घरचं क लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि पाव चमचा मी हळदी पावडर घातली. आता एवढे सगळे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे. मसाल्यासोबतच टोमॅटो आपला अजून शिजला जाईल म्हणून मी थोडंसं पाणी याच्यात ॲड केलं आहे. पाण्यासोबत आता ह्या मसाल्याला छान असं परतून घ्यायचं आहे चांगलं तेल सुटेपर्यंत. तर या ठिकाणी छान असा मसाला आपला परतला आहे आणि जे आपण वाटण तयार केलं होतं ते सुद्धा याच्यात टाकून द्यायचं आहे. आणि या ठिकाणी मिक्सरला बघू शकता, मिक्सरच्या भांड्याला खूप सारा मसाला आपला लागलेला असतो, म्हणजे वाटण लागलेलं असतं, ते सुद्धा आपण नंतर पाणी टाकून त्याचं धुवून याच्यात टाकणार आहोत. तर छान असं पेस्ट मिक्स करून घेतली आणि गरजेप्रमाणे पाणी टाकायचे आपल्याला. आणि ही भाजी आपली जास्त पातळ नसणार आहे, एकदम ठीक असणार आहे. म्हणजे हॉ हॉटेलमध्ये जशी ग्रेव्हीची भाजी मिळते ना, सेम तशीच आपल्याला ही भाजी ठेवायची, त्यामुळे अजिबात जास्त पाणी टाकायचं नाही. आता जी आपण मेथी शिजून घेतली होती ती टाकून दिली मी याच्यात आणि थोडंसं मिक्स करून द्यायचं आहे. आणि आतापासूनच बघा याला छान असं तेल सुटायला लागलं आहे. अजून आपण ही भाजी पाच ते सात मिनटं छान असं शिजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधीसुद्धा आपण मेथीच्या भाजीत थोडंसं मीठ टाकलं होतं, तर बी मीठ हे बेतानेच टाकायचं आणि मस्त दहा मिनटात आपली ही भाजी तयार होते आणि छान असं तेलसुद्धा सुटलं आहे बघा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.